राज्यातील कापूस शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. काही ठिकाणी कापसाच्या दरामध्ये आता पुन्हा एकदा मोठी वाढ. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी दररोज माहिती घरबसल्या बघण्यासाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रत्येकाने एकदा कमेंट करा, तुम्ही कापूस दिला की नाही. सुरुवात करतो मित्रांनो. सेलू परभणी या ठिकाणी खाजगी बाजारामध्ये जास्तीत जास्त कापसाला 7421चा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, विनायक सेलू परभणी या ठिकाणी 600 क्विंटलची जवळपास आवक झालेली आहे. या ठिकाणी 7421चा दर आहे. तर वडवणी या ठिकाणी 48 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7400 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर भिवापूर या ठिकाणी 338 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7650चा दर मिळताना दिसत आहे. अमरावती या ठिकाणी 109 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7775चा दर मिळताना दिसत आहे. सावनेर या ठिकाणी 3000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7225चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर राळेगाव 3700 क्विंटल आवक होऊन 7760चा दर जास्तीत जास्त मिळताना दिसत आहे. भद्रावती 85 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7480चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, समुद्रपूर 466 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7600चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वडवणी 95 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पारशिवनी 1217 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड 295 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7470चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, देऊळगाव राजा 300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7620चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, मांढळ 150 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7560 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सिंधी सेलू 850 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7900 रुपयाचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. पाथर्डी या ठिकाणी 110 क्विंटल कापसाची आवक होऊन 7100चा भाव मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.